मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून आठशे भाविक अयोध्येला रवाना. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्यातील आठशे भाविक अयोध्येला श्रीराम मंदिराच्या दर्शनासाठी रविवारी सकाळी विशेष रेल्वेने रवाना झाले. नंदुरबार रेल्वे स्थानकातून या तीर्थयात्रेची सुरुवात झाली. विधान परिषद सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी व आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते रेल्वेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात व जय श्रीरामाच्या जयघोषात भाविकांना रवाना करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वकील पाटील, जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, डॉक्टर सयाजीराव मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने आठशे भाविकांना फूड पॅकेज व पाण्याच्या बाटल्या वाटप करण्यात आल्या. अनेक भाविक रामनामाच्या गजरात भक्तिसागरात तल्लीन झाले होते.
साठी किंवा तीर्थक्षेत्राला ज्येष्ठ लोकांनी दर्शन द्यावेत म्हणून या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी एक योजना बनवली होती. साठ वर्ष वयाच्या वरच्या माणसांनी देवदर्शन केले पाहिजे आणि त्याच्यासाठी या योजनेची सुरुवात झाली आणि त्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे की त्या योजनेची पहिली रेल्वे आज नंदुरबारहून जाते आहे. तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जरी योजना चालू केली असेल तरी सुद्धा आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांनी तिघांनी ही योजनेला कट न लावता ही योजना चालूच ठेवली पाहिजे महाराष्ट्रातून असा निर्णय घेतला. त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. आमच्या आदिवासी गरीब जिल्ह्यामध्ये हे लोक तीर्थक्षेत्रासाठी जाऊ शकणार नव्हते, पण सरकारच्या माध्यमातून आज हे जातात आहे. राजकारणाचा भाग नाही, परंतु परमेश्वराच्या दारावर तुम्हाला मला सर्वांना आज नाही उद्या जायचंच आहे आणि म्हणून रामलीलाचे दर्शन घेण्यासाठी आज ही सगळी मंडळी नंदुरबारहून जाते आहे. समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून आमचे नेते आदरणीय शिरसाट साहेब मंत्री त्यांनी सुद्धा तरतूद ठेवली आणि तेवढा पैसा त्यांनी या योजनेसाठी दिला. म्हणूनच या लाभार्थ्यांना आज परमेश्वराच्या चरणी जाता येत आहे. पुनश्च एकदा या सगळ्या जाणाऱ्या माझ्या भाविकांना, आठशे भाविक आजच्या रेल्वेत जातात आहे, त्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. तुमच्यासाठी तर मागाच, पण नंदुरबार जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी, शेतकऱ्यासाठी सुद्धा परमेश्वराकडे काही ना काही मागणी करजा. फक्त आपल्या कुटुंबाचा विचार नका करू. या जिल्ह्यामध्ये सुखशांती नांदली पाहिजे, या जिल्ह्याच्या शेतकऱ्याचे कष्ट दूर झाले पाहिजे, याच्यासाठी प्रभू रामचंद्राला आपण सगळे मिळून प्रार्थना करूया. असं नाही सगळ्या योजनांना बघा, अपप्रचार होतोय. लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये सरकारने दिले, सरकार एकवीसशे करणार आहे, पण थोडासा उशीर आहे. सगळे सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. आणि म्हणून सरकारने सांगितलं की भविष्यामध्ये आम्ही एकवीसशे रुपये सुद्धा देऊ. पण आज सरकारची आर्थिक परिस्थिती विचारात घेता तुमचं माझं स्वतःचं बी कुटुंब मर्यादित पैशामध्येच वाटतं आणि त्याच्यामुळे कुठल्या बी योजनेला कट मिळणार नाही याची खात्री आम्हाला आहे.